ही जी लॉबी आहे, ही संपूर्ण लॉबी तुम्हाला वापरायला मिळणार आहे. आता आपण एक 1 BHK फ्लॅटच्या व्हिजिटसाठी आलेलो होतो. याचं लोकेशन आहे विजयनगर कोर्टापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. आपल्या उजव्या साईडला आहे, तर तुम्हाला ही बॅटरी बॅकअपसह लिफ्ट वापरायला मिळते. आणि आता आपण एंटर करतोय हॉलमध्ये. स्पेशियस असा हॉल आहे. मस्तपैकी POP केलेली आहे. हे स्वतः ओनरनी करून घेतलेलं आहे. छान व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला मोठी विंडो दिलेली आहे आणि बरोबर समोर या साईडला फर्निचरमध्ये तुम्हाला TV unit दिलेलं आहे. किचन पूर्वेकडे तोंड करून आहे. संपूर्ण सर्व बांधकाम जे आहे ते वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. 24 तास पाण्याची सोय आहे. या साईडला आग्नेय कोपरा आहे. इथे तुमचा फ्रीज वगैरे बसू शकतोय. वरती लाफ्ट दिलेला आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. 2025चं पझेशन आहे. या साईडला तुम्हाला बाल्कनी स्पेस आहे. वरती तुमचा इझी टायर वगैरे सेट होऊ शकतो आणि एकदम छानशा वातावरणामध्ये हा 1 BHK flat तुम्हाला संजीवनी मारुती मंदिरापासून हार्डली 2 मिनिटाच्या अंतरावर बघायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्स्ट्रक्शन एवढं मस्त केलेलं आहे की बाहेरचा एखादा गेस्ट कोणी आला तर तुमचा ना त्याला बेडरूम शो होतोय ना पूर्ण हॉल शो होतोय. प्लस इथे सुद्धा तुम्हाला स्पेस दिलेला आहे. या साईडला तुमचं बाथरूम आणि इंडियन टॉयलेट आहे. बाहेर वॉश बेसिन दिलेलं आहे आणि बेडरूमच्या आतमध्ये बाथरूम प्लस कमोड आहे आणि इथे सुद्धा वॉश बेसिन आहे. म्हणजे दोन दोन बाथरूम तुम्हाला वापरता येणार आहेत. आणि ही आपली बेडरूम आहे. बेडरूमला सुद्धा विंडो आहे. लोकेशन एकदम प्राईम लोकेशन आहे. नवा कोरा फ्लॅट आहे. याची अपेक्षित किंमत मालकांनी 21 लाख रुपये सांगितलेले आहे. बैठकीमध्ये रेट कमी होणार आहे. तर या नवीन फ्लॅटला जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर लवकरात लवकर प्रॉपर्टी पत्रिकेला कॉल करा.